शेतकरी मित्रांनो, Vyanktesh Agro mall ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं संकट आहे आणि अवकाळी पाऊस देखील पडला आहे आणि काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे. मित्रांनो, ज्यावेळी अवकाळी पाऊस हा पडणार असतो त्यावेळी वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होत असतो. होतं काय याच्यामध्ये, पाऊस पडायच्या अगोदर वातावरणामध्ये फार मोठा बदल होतो. तापमान वाढतं, आर्द्रता देखील वाढते आणि याच्यानंतर ज्यावेळी दुपारी पाऊस पडणार असतो अशा वेळी होतं काय, हवेमध्ये गारवा तयार होतो, वातावरणात थंडावा तयार होतो आणि पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर सगळीकडे गारवा तयार होतो आणि याच्यात काय होतं, पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल दिसतात. पिकावर अजैविक असा ताण पडतो आणि टोमॅटो पिकावर अजैविक असा ताण निर्माण झाल्यामुळे होतं काय का मोठ्या प्रमाणावर पानांच्या वाट्या होण्यास सुरुवात होते. काही ठिकाणी वाट्या तर दिसतातच, खालून झाडाची शेंडा थांबतो, वाढ खुंटते. अशा अशा अनैसर्गिक ताणांना आपल्याला सामोरं जावं लागतं. ह्या परिस्थितीमध्ये आपण अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर आपण ह्या प पिकांसाठी वेगवेगळ्या ग्रोथ प्रमोटरचा वापर करणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड असेल, सीवीड असेल, अशा ग्रोथ प्रमोटरचा वापर करून आपण याची वाढ होण्यास आपण प्रयत्न केले पाहिजे की जेणेकरून हा जो आई अजैविक ताण पिकावर, टोमॅटो पिकावर पडलेला आहे याच्यातून आपल्याला कसं परिस्थिती सुधारता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. आणखीन दुसरी गोष्ट होती काय, पाऊस पडल्यानंतर महत्त्वाचं जी आपली मोठमोठाली पावसाची थेंब असेल किंवा गारपीट असेल. आता आपण ह्या प्लॉटमध्ये बघू शकतो का इथे गारपीट झालेली नाही, पण दोन ते तीन दिवस मोठ्या प्रमाणावर जोरदार पाऊस आपल्याला बघावयास मिळाला. तर याच्यातून झालं काय, मोठमोठी पानांची थेंब असल्यामुळं पानांची ही झाडाची जी पानं होती ही आपल्याला या ठिकाणी फाटलेली दिसतात. बऱ्यापैकी आपण बघू शकतो मोठमोठाले थेंब झाल्यामुळं या झाडांची पानं फाटलेली गेली. इथेही बघू शकतो आपण झाडांची पानं फाटली गेली. ही पानं फाटल्यामुळं काय होतं महत्त्वाचं, झाडांना मोठ्या प्रमाणावर जखमा होतात आणि जखमा झाल्यामुळं याच्यातून बुरशीजन्य आजार होण्याची भीती मोठ्या प्रमाणावर असते. याच्यामध्ये सेप्टोरिया असेल म्हणजे काळे ठिपके असेल, त्याच्यानंतर आर्ली ब्लाईट असेल, अशा वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती असते. तर यासाठी आपण याच्यावर पाऊस होऊन गेल्यानंतर योग्य फवारणी करणं फार महत्त्वाचं आहे. आपण ज्या दिवशी याला दोन तारखेला पाऊस झाला त्याच्यानंतर तीन तीन तारखेला लगेच आपण याला एक महत्त्वाची फवारणी घेतलेली. आपण इथे बघू शकतो बघा, पान आपल्याला फाटलेलं दिसतंय, पण जरी फाटलेलं असलं तरी पण याला कुठल्याही प्रकारचं आपण पुढं डॅमेज होऊ दिलेलं नाही. याचं कारण असं आहे की आपण याला फॉलिओ गोल्ड या बुरशीनाशकाची फवारणी घेतली होती. फॉलिओ गोल्डमध्ये मॅटालॅक्झाईल आहे आणि क्लोरोथॅलोनिल आहे. त्याच्यानंतर इपिकॉन ह्या कीटकनाशकाची फवारणी घेतली होती, त्यात धानुसान पण घेतलं होतं. म्हणजे आपण हे असं उत्तम असं एक बुरशीनाशक गेल्यामुळं ह्या प्लॉटची कंडिशन आपल्याला जैसे ते आहे. म्हणजे पानांचे थोडेस फार आपल्याला फाटलेली दिसतात, परंतु त्याच्यावर पुढे आपल्याला काही अपाय झालेला दिसत नाही. मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर दुसरी एक भीती आपल्याला मोठ्या प्रमाणावर अशी दिसते की वातावरणामध्ये हवेचा वावर मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतो आणि हवा जास्त वाहत असल्यामुळं रोपं कोलमडण्याची भीती मोठ्या प्रमाणावर असते. आपण बघतो काही ठिकाणी आपल्याला थोडी थोडी रोपं ही आपल्याला कोलमडलेली दिसते. तिथं बघू शकतो आपण का ही रोपं आपल्याला जास्त वाऱ्यामुळं कोलमडलेली दिसते. आता आपण याला काय करणार आहोत, आता साधारणतः याला एक पाच ते सहा दिवसामध्ये याची बांधणी तर देखील करून घेणारच आहे, परंतु आता पहिल्यांदा आपण याला गांडूळ खताने याची आपण जी ब्लँक आहे गळे भरून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला भर लागेल आणि याची कुठेही अपाय होणार नाही. ही देखील आपण काळजी ह्यावेळी याची घेणार आहे. दुसरं आणखीन काय का जास्त पाऊस झाल्यानंतर कंटिन्यू पाऊस असल्यामुळं शेतामध्ये पाणी साचून राहतं आणि पाणी साचून राहिल्यामुळं होतं काय, फ्युजिरियम या बुरशीची वाढ होऊन रोप मारण्याचं देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर जाणवतं की रोप मारण्याचं प्रमाण होऊ शकतं फ्युजिरियम या बुरशीची वाढ झाल्यामुळं. का का होतं ते का पाणी साठल्यामुळं. तर याच्यात विषय असा आहे की आपण जर पाणी जर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये साठलेलं दिसलं तर आपण याला जी चांगली बुरशीनाशकं आहे त्याचा वापर जर केला आपण, रिडोमिल गो रिडोमिल गोल्ड असेल, बी एस एफ कंपनीचं झिलोरा असेल किंवा पी आय कंपनीचं किटाजिन असेल. आपण याला काय केलं आहे, दोन दिवसापूर्वी आपण याला किटाजिन आणि एम पंचेचाळीस याची आपण याला ड्रिंचिंग केलेली आहे, म्हणजे जेणेकरून याला जरी जास्त पाणी मुळाशी झालेलं असलं तरी कुठलीही मर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला होताना दिसणार नाही. मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर ह्या अशा असंख्य परिस्थितींशी आपल्याला सामना करावा लागतो, म्हणून आपण थोडंसं ह्या पाऊस झाल्यानंतर एक चांगल्या पद्धतीनं बारीक अभ्यास करा आणि आपल्या टोमॅटो पिकाला योग्य अशी ट्रीटमेंट द्या का जेणेकरून आपला प्लॉट ह्या बदलत्या हवामानामध्ये देखील, ह्या अवकाळी पावसाच्या काळात देखील किंवा गारपीट झाल्यानंतरही आपण आपला प्लॉट कसा टिकून ठेवू ह्या पद्धतीने याच्यासाठी आपण योग्य माहिती घ्या आणि योग्य अशी ट्रीटमेंट करा की जेणेकरून आपले प्लॉट थांबून राहतील. मित्रांनो, आपण आज ह्या प्लॉटचा व्हिडिओ बघितला. पुढील येणाऱ्या काळात चार ते पाच दिवसानंतर आपण होणाऱ्या बदलाचा आपण किंवा याच्यामध्ये आपण ज्यावेळी गांडूळ खत भरणार आहोत त्यावेळीचा एक व्हिडिओ आपण घेऊयात. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.